नमस्कार, BHARARI या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण मुलांच्या बचत बँकेच्या कार्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. बँकेचे नाव आहे BHARARI children money bank. हे आहे प्रत्येक मुलाचं स्वतंत्र पासबुक. हे देवघेव रजिस्टर. मुलांना पैसे जमा करण्यासाठी व काढण्यासाठी लागणाऱ्या स्लिपा, पासबुकातील नोंदी, चेकबुक. मान्यवरांच्या हस्ते बचत बँकेचे उद्घाटन. सरपंच चतुरताई, उपसरपंच दीपकदादा कालेकर, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अशोकभाऊ गुंडाळ, ICICF foundation खेडचे डेव्हलपमेंट ऑफिसर शेषराव ससाने साहेब, पाटील साहेब, मुख्याध्यापक मिंडे मॅडम. ऐकूयात ससाने साहेबांचे मनोगत.
आपल्या सर्व मुलांना नोटीस होईल आणि तुम्ही हा उपक्रम त्याला कायमस्वरूपी पुढे घेऊन जाल, कारण हे यातून काही फार मोठी रक्कम वाचणार नाही किंवा फार मोठी रक्कम होणार नाही, पण तुम्हाला सवय लागणं हे तितकंच महत्वाचं आहे. तुम्हाला सवय लागणं याचा अर्थ की आपल्या कुटुंबाला ते एक नियम लागून जाणे की आपल्या मुलांना दररोज 2 रुपये देणं किंवा 5 रुपये देणं किंवा 1 रुपये देणं किंवा महिन्याला 5 रुपये देणं, हे जो काही नियम लागेल तो नियम हे तुमच्या भविष्याचं काळ ठरवणार पुढच्या काळामध्ये. आज आपल्या गोष्टी कळणार नाही. आज मॅडम जरी सांगत असेल तर तुम्हाला थोडंसं वाटत असेल की मॅडम काहीतरी आणि थोडं करून घेतात, पण पुढच्या कालावधीमध्ये ही तुमच्या आयुष्यभरासाठी असणार, तुमच्याकडे शिदोरी असणार आहे. ज्यावेळेला तुम्ही मोठं व्हाल त्यावेळेला तुम्ही ते उदाहरण देणार आहात, बाबा आमच्या शाळेमध्ये आमच्या मॅडमने असं असं आमच्या उपक्रम करून घेतला होता आणि त्यातून आम्ही एवढे पैसे जमा केले आणि एवढ्या पैशातून मी माझ्या वह्या घेतले, माझे पुस्तकं घेतले, वडिलांना कधी पैसे कमी पडले होते पेनाला जाण्यासाठी, तर ते पैसे मी माझ्या BHARARI बँकेकडून दिले. ज्यावेळेला असं तुम्ही सांगाल त्यावेळेला तुमचा एक ऊर भरून येईल, त्याला आपण काय म्हणतो की तुमचं मन भरून येईल. हे ते काळात केलं होतं की वय नसताना आपल्या समजेचं वय नाही तसं पाहिजे होतं, पण समजेच्या वय नसताना सुद्धा आपण या गोष्टी त्या काळात केल्या होत्या. ज्यावेळेला आपण मोठं झालं समजा आपण एक कळतो त्यावेळेला आपल्यासाठी खूप एक मोठी गोष्ट असते. तर खरंच मला अतिशय आनंद झाला की अशा प्रकारचा मला इथं उपस्थित राहता आलं आणि आमच्या हस्ते तुम्ही असं उद्घाटन घेतलं, त्याबद्दल शाळेचं, गावचे सरपंच सरपंच काही बोलले होते की येणार आहेत, येणार नाही, कारण माझ्या एक वेळ नव्हता थांबण्यासारखा. दिवस दीपक बाबा पण रस्त्यावरती मला चुकून भेटले होते, त्यांनाही फोन नव्हता झाला, पण योगायोगाने परत तुम्ही भेटले आणि हा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला थोडक्यामध्ये. त्याबद्दल तुम्हाला मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि ICICI foundation तुमच्या कायम बरोबर असेल, कारण 3 वर्ष आपण हे गाव दत्तक घेतलेले आहे.
मुख्याध्यापक मिंडे मॅडम यांचे मनोगत.
या ठिकाणी प्रथम आपल्या या शाळेमध्ये आपल्या गावच्या प्रथम नागरिक सरपंचताई सफाई.
त्याचबरोबर आपल्या निवी ग्रामपंचायतचे उपसरपंच श्री दीपक शेठ, त्याचबरोबर आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री अशोक गुंडाळ, त्याचबरोबर ICICI बँकेचे या ठिकाणी शेषराव ससाने सर, त्याचबरोबर श्री पाटील सर हे या ठिकाणी आपल्या या शाळेमध्ये उपस्थित राहिले. तर मी आपल्या शाळेच्या वतीने, शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने, आमच्या सर्व शिक्षक वृंदांच्या वतीने त्यांचं स्वागत करते. आणि आमच्या या मॅडम अत्यंत उपक्रमशील आहेत, वेगवेगळ्या कल्पना असतात आणि त्या अगदी प्रभावीपणे, यशस्वीपणे त्या राबवतात. अशा ह्या आमच्या उत्कृष्ट आणि आदर्श उपक्रम. आमच्या या छोट्याशा कार्यक्रमाला देखील तुमच्या वेळातून वेळ थोडासा दिला तर मी आमच्या शाळेच्या वतीने, आमच्या सगळ्या शिक्षक वृंदांच्या वतीने आभार मानते.
प्रत्यक्ष देवघेवसाठी रांगेत उभे असणारे विद्यार्थी आणि आपापल्या कामाची जबाबदारी सांभाळण्यात मग्न असणारे विद्यार्थी. कशी वाटली आमची Children Money Bank?